काश्मीर येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्याचा लातूरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं निषेध. शहीद अहमद खान कृती समितीने केले कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पण. दिनांक तेवीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीर परिसरातील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील भ्याड हल्ल्याचा लातूरातील व्यापारी संकुल असलेल्या गंजगोलाई येथे शहीद अहमद खान पठाण कृती समिती यांच्या वतीनं मुस्लिम बांधवांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मृतात्म्यांना आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजता कॅन्डल लावून श्रद्धांजली अर्पण करत आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष सय्यद सरफराज, एस डी पी आयचे सलीम काझी, सय्यद जहीर, रफिक कुरेशी, माजिद खान, हाफिज नासिर, समीर खान, नासिर जागीरदार, भीम आर्मीचे अक्षय धावरे, आदित्य कांबळे, माय फाउंडेशनचे अनवर शेख, सादिक शेख, तोसिफ शेख, इस्माईल शेख, हक्कानी शेख, कासिम शेख, सादिक शेख, शादुल शेख, मोहम्मद शेख यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
कश्मीर में पहलगाम यहाँ पर जो आतंकवादी संगठना की तरफ से जो मासूम लोगों का जिस तरह से हत्या की गई, उस हत्या का निषेध के लिए लातूर से मुस्लिम समाज हम सब शहीद अहमद खान पठान कृति समिति के तरफ तरफ से इस घटना का कड़ी शब्दों में निषेध व्यक्त करते हैं और जो मासूम लोगों की हत्या की गई है उसको उन लोगों को एक श्रद्धांजलि के लिए हम यहाँ पर गंजगोलाई में यहाँ पे एक प्रोग्राम लिया गया है और आतंकवादी लोगों का हम जाहिर निषेध करते हैं. काश्मीरमध्ये पहलगाम येथे जे आतंकवादी हल्ला झाला आहे त्यामध्ये निष्पाप ज्या लोकांचा बळी पडला आहे त्या निष्पाप लोकांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी लातूर शहरातील मुस्लिम समाज शहीद अहमद खान पठाण कृती समितीतर्फे त्या निष्पाप लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी गंजगोलाई परिसरामध्ये इथे श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. याचबरोबर दहशतवादी लोकांना एक निषेध म्हणून जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.